हाय नमस्कार. चला भाऊ बहिणींनो, हम चले नेक रस्ते पे, हमसे भूल कर भी कोई भूल हो ना. चला महादेवाला चालली मी लय दिवसातून. फुल बने अंगारे, फुल घेतल्यात. शिवण्या चल, पाणी घेतलं का? दूध दूध घेतलं का? ती त्या किचन वाट्यावर ठेवलंय फुलपत्रा, तेवढा आण.
कुठे? नेता येईन कधी?
ह्याच्यात ठेवायचं, मी घेते की. चला नटत बस नंतर आल्यावर. चला भावा बहिणींनो, तर आज महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनमताईकडून आणि पूनमताईच्या सहकुटुंबाकडून. तर आज निघालेली आहे मी भोलेनाथाला. जय भोलेनाथ. महादेवाला पाया पडून येते भावा बहिणींनो, लई झालं व गेलेली.
सांडाय छिंडायचं काम आहे बाई.
घेते की मी हातात. चल दूध दूध लागतच. हम्म, धरा हे. काय आता देवाला चाललंय. हम देव को चले हैं भोलेनाथ को. हमारे भोलेनाथ हमारा इंतजार कर रहे हैं. अरे अरे उदबत्ती ओली झाली काय? अरे अरे ओली झाली व उदबत्ती. ताट ओलं होतं का?
हाय घेतली राहून
हा
हाय घेतली राहून दे त्यात.
हे ठेवू का येतच मी?
हम्म.
आली व भावा बहिणी. चल ना. ती बस माझं घेतलंय का हो?
घेतलंय सारं, चला.
दूध जरा ह्याच्यातच घ्या पाहिजे होतं तंबुल्यात.
ती बाटली बारकी असली तर बघ, नाही तर ते सा- सांडून जायचं.
बारकी बाटली आहे का? बघ ग, आण ग दूध देऊ त्याच्यात आपण बाटली. हमारी भोलेनाथ की शादी हम तो नाचेंगे. हमारे भोलेनाथ की शादी हम तो नाचेंगे. आज आमचा आनंदाचा दिवस भाऊ बहिणीनो, आज आपल्या भोलेनाथाची शादी होय.
हम्म.
हमारे भोलेनाथ की शादी हम तो नाचेंगे. आज सगळ्यांसाठीच आनंदाचा दिवस आहे भाऊ बहिणीनो, आज महाशिवरात्री. आण चल, चांगली आहे का? थोडी पाण्याने खंगड हाय त्याच्यात बसल दूध आहे ना. <laughs> पाच रुपयाला का दहा रुपयाला असते पियाला ते.
किती रुपयाला आहे?
हो बघू बया. <laughs> जर ठेवू आता ते थोडं दूध आहे, ती झाकण दे ना.
हे दूध खरं आहे.
बघ दूध. <laughs> चलो आता कुछ नहीं होगा दूध को. काडी पीटी भी भीग गई काय.
इकडं ती काड्याची पेटी दी माझ्या.
ह्या ह्याच्यातलं पाणी त्यात पडलं फुलाचं, फुलं धुवून घेतली होती ना.
चला, दरवर्षी तर आपण महादेवाच्या दर्शनाला जातच असतो आणि ह्या वर्षी बी महाशिवरात्रीच्या निमित्ताने सगळे आपल्या भावा बहिणीला हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा.
शुभेच्छा. जय भोलेनाथ.
तर हा
भोलेनाथ सगळ्या तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करो. का जी भाऊ बहीण मला आहे ना मनापासून आशीर्वाद देतात ना, त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा भोलेनाथ पूर्ण करणार.
दरवर्षी आपण हा आज संध्याकाळी दरवर्षी आपण संध्याकाळचं बी जात असतो.
मनचंगा तो काटवट में गंगा. चलो
एकदा तर बारा वाजता का काय गेलो होतो दर्शनाला संध्याकाळचं.
तरी उशीर झालाय आज जायला. पोरींच उराकता उराकता उरक नाही भाऊ बहिणी.
आता उरकता उरकता टाइम होतोय.
जाऊ तरी पण अजून जाऊ संध्याकाळी ही झालं तर होय.
हम्म मग काय,
तर चला निघालो आता आम्ही.
म्हणजे आता पण घालतात, सकाळ संध्याकाळी पण जातात ना.
हो संध्याकाळची पण जाते,
ती चप्पल नाही का घालणार?
घालते की बाहेर ठेवून. आता तुझं कवा चार तासाने उरकायचं अजून. होय भावा बहिणीनं कसं काय सांगा बरं. दूध घेतलं बाटलीत, परत पप्पा जाय घेऊन जाईल तुम्हाला पाया पडायला.
चला निघालो दर्शनाला आलो. हे काय पुढे चालल्यात. बराच वेळा आपण महादेवाला आल्यानंतर व्हिडिओ बनवले या ठिकाणी, तुम्हाला दाखवलंय बी. आणि कसं आहे, जुनं पुराणं मंदिर आहे महादेवाचं, जुनं स्थान. आता
इथून या वरून. ओके
हे इकडून वरून एक या ठिकाणी आल्यानंतर माणसाचं मन जरा कसं आहे, शांत शांत वाटतं.
आज सकाळपासून पहाटेपासूनच गर्दी असणार आहे दर्शनासाठी.
मन मेरा मंदिर शिव मेरी पूजा, शिव से बड़ा नहीं कोई दूजा.
तिथून टाक्या टाकल्यात का?
बोले सत्यम शिवम, बोले तू सुंदरम.
जरा समोरच्या कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला कसं दिसतंय, एकदम भारी दिसतंय का नाही? हा इकडून झाड पिपळाच जुनं पुराणं लय मोठं आहे, जबरदस्त,
शंकरा
लय भारी वाटतं की झाल्यानंतर. पहिला दाजी यायचा पण आता काही येणं नाही होत.
आवड तुला बेलाची.
मन प्रसन्न भारी वाटतं इथं आल्यानंतर.
ही आणाय पाहिजे होता तांबे पाणी हे करायला,
अरे बाटली हाय आणलेली,
पाणी घालायला देवाला.
आणि काय नाही बाटलीने घातलं तरी जमतंय, तसं काय आहे? रस्ता कुठून आहे असं इकडून आहे काय?
इथून पुढे जायचं.
इथून हळूच उतरायचं.
सावकाश उतरा.
हे काट आहेत त्या इथं, हो का, हे लागत आहे. शिवाने हळूच ये.
मोडभर यायला जायला जरा अडचण व्हायला लागली.
हो, ही बाटली घ्या हातात.
बाटली का? हा हा
बेलाची पान आणा ना काढून.
थांब ना दोन मिनिट थांब.
तर मस्त मन प्रसन्न वाटतंय बरं का दर्शन घेऊन.
शिवण्याचे ताट घे, ताटात सगळं
बेल घ्या.
बाटल्या घेते.
हं?
फुलं आहे का शिवण्या तुझ्या?
ते काय आहे ना?
होम होम आहे, होम होम. मनाची इच्छा पूर्ण होण्यासाठी.
मी बोलू का?
हा बोल ना, तुझ्या मनातली इच्छा बोलायची.
माझ्या हातात पुरत नाही फक्त.
वर चढ पलीकडून.
जुनं झाड आहे पिपळांचं.
पाणी टाकायचं लक्षात नाही का? बोल काय तुझ्या मनात इच्छा असेल ती.
ब्रह्मा विष्णू महेश, ब्रह्मा विष्णू महेश, तिन्ही देवांचा उगम आहे इथं.
हम्म.
ब्रह्मा विष्णू महेश.
अगं मम्मी, इकडच्या पिंडीला आणि त्यांना राहिलं ना नंदी. इथं तर जागाची मनाने पिंड बांधलेली. मनाने पिंड बांधली.
शंकरा. चला महादेवा, भारी वाटते ना भोलेनाथा. बसा आता भोलेनाथा कशी. चला भाऊ बहिणीनो, मस्तपैकी भोलेनाथाची पूजा झालेली आहे आणि मी लय दिवसातून मंदिरात आलेली आहे भाऊ बहिणीनो. होय, चल शिवन्या, जय भोलेनाथ.
तिला रस्ता रस्ता आहे ना, हे बुजून टाकलं निघाला केलाय.
इथून घसरून पडायसाठी गेलाय. बोरीच असेल ती,
काय
ही काटा टोचल ना. असा महादेव मोठा जती गत्याची अर्धांगी पार्वती. आयो पडली होती.
मम्मी तिथं सडलेले मग.
तीच यरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
तर आज प्रसन्न दिवस आहे भोलेनाथाचा, आपल्या महाशिवरात्री आहे. भारी वाटतंय भाऊ बहिणीनो. चला गाडी तिकडे उभा केली, इकडे पाया पडाय आलतो. श्रावण महिन्यात मोठा भंडारा आणि तीन असतो देवाचा. जायचं का गाडीवर? होय व ह्याला सोमेश्वरला.
हो.
हा हा त्याला काय झालं?
आता दर्शन घडत नाही, दर्शन असं घडत नाही तिथे.
हा घाण ना घडवायचं.
मग ते नंबरला थांबावं, नंबरला थांबावं लागेल.
हा थांबा येईल, पण आलाय मनात जरा. काय मी जात नाही जास्त करून भाऊ बहिणीनं कुठं.
जाऊ ना.
हा
पुढच्या सोमवारी
हा पुढच्या म्हणजे आज तर मेन महत्वाचा दिवस,
आहे, पण मग मग आता जरा दर्शन
आज महत्वाचा दिवस आहे भाऊ बहिणीनं. चला आता निघालोत घरी.